सार्थ श्री dyaneshwari अध्याय दुसरा. मग संजयो म्हणे राया ते ऐके तो पार्थू तेथे शोकाकुल रुदनाते करीत असे. ते कुल देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्र वाते हाले तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. म्हणोनी कृपा क्रीडिला दिसतसे अति कोमाईला जैसा कर्दमी रूपला राजहंसू. तया परितो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू ते देखोनी श्री शारंगधरू काय बोले. श्री भगवान उवाच म्हणे अर्जुनाधी पाही हे उचित काय ये ठाई तू कवण हे काई करीत आहासी. तुझ सांगे काय झाले कवण उणे आले करिता काय ठेले खेदू काईसा. तू अनुचिता चित्त ने दिसी धीरू कहीन सांडिसी तुझ्या नामे अपयशी दिशा लंघिजे. तू शर शूरवृत्तीचा ठावो क्षत्रिया माझी रावो तुझ्या लाटेपणाचा वो तिही लोकी. तुवा संग्रमी हरू जिंकिला देवांत कवचांचा ठावो फेडिला पवाडा तुवा केला गंधर्वासी. पाहता तुझे निपाडे दिसे त्रैलोक्यही थोकडे ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. तो तू की आजी येथे सांडून या वीर वृत्ती ते अधोमुख रुदनाते करीतु आहासी. विचारी तू अर्जुनू की कारुण्ये की जसी दिनू सांग पांधकारे भानू ग्रासिलाथी. ना तरी पवनू मेघासी विये की अमृतासी मरण आहे पाहे पा इंधनची गिळोनी जाये पावकाते. की लवणेची जळविरे संसर्गे कालकूटमरे सांग पा महाफणी दर्दुरे गिळिजे काई. सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा पारडू आणि कै जाहला परितो त्वासाच केला जेथ. म्हणून अजुनी अर्जुना झणे चित्त देसी आहिना वेगी धीर करुनिया मना सावधू होई. सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्य बाण संग्रामी हे कवण